नमस्कार.
नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये
आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा कशी करावी याविषयी माहिती पाहणार आहोत. यासाठी आपण एका कोऱ्या कागदावर नागदेवता, त्यांच्या पत्नी आणि त्यांची दोन पिलं अशा प्रकारे चित्र काढलेले आहे. तांदळाने सुद्धा अशी प्रतिमा आपण बनवलेली आहे. या प्रतिमाचे हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची. पूजा केल्यानंतर आपण नागदेवतेच्या प्रतिमेला फुलं व्हायची आहेत आणि नागदेवतेसमोर लाह्या, फुटाणे व गूळ अशा प्रकारे प्रसाद ठेवून आपण नागदेवतेला नमस्कार करायचा आहे. मान्यता आहे की या दिवशी नागाची पूजा केल्याने सर्पदोष, कालसर्पदोष किंवा सर्पदंशापासून संरक्षण मिळते. हा सण, नागपंचमी हा सण हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीच्या दिवशी श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी हा सण साजरा केला जातो. या सणाच्या दिवशी विशेषतः नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमी हा सण संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, उत्तर भारतातील राज्यांमध्ये हा सण साजरा केला जातो. हा सण एक नागपंचमीचे व्रत केले जातं. काही ठिकाणी स्त्रिया नागपंचमीचे व्रताचा उपवास देखील करतात. सर्प मंदिरामध्ये विशेष पूजा केली जाते. काही भागात सजीव नागालाही दूध पाजले जाते, परंतु ही प्रथा पर्यावरणदृष्ट्या चुकीची मानली आहे. या दिवशी शेतीत नांगर वापरणे आपण टाळतो, कारण पृथ्वी फाडणे हा नागदेवतेचा अपमान झाला असे मानले जाते. महाभारतातील कथा, जनमेजय नावाच्या राजाने आपल्या वडिलाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सर्पयज्ञ केला होता, ज्यामध्ये सगळ्या नागांचा नाश होणार होता. परंतु आस्तिक ऋषी यांच्या प्रार्थनेमुळे तो यज्ञ थांबविला गेला. म्हणून नागपंचमी हा दिवस नागाचे रक्षण करणारा दिवस मानला जातो. शेवटी नागपंचमी हा सण केवळ धार्मिक नसून पर्यावरण जागृतीसाठी महत्त्वाचा आहे. सर्प हे निसर्गचक्राचा एक अत्यावश्यक भाग आहे. त्याचे संवर्धन हेच या.